हाय फ्रेंड्स, ही बघा माझी नात वैष्णवी.
मैं रुबीना जी को इनको बनाने में इतनी क्वालिटी मुझे बहुत सारे साल लग जाएंगे।
ही बघा. ही बघा.
ऊपर वाले ने बहुत फुर्सत से बनाया है।
इसने गोबर ही बनाना है और तुझे गोबर जस्टिफाई करना पड़ेगा। Why does the gobar look like me?
Vaishnavi ती बघा झोपली आहे.
बताओ तुम दोनों को ज्यादा बुरी एक्टिंग इन दोनों में किसकी लगती है?
1 वर्षाची आहे. 14 तारखेला 1 वर्ष झालं. त्याच दिवशी तिचं बारसं आणि बड्डे एकाच दिवशी केला.
अगर
माझी मुलगी सासरी असते, येऊन जाऊन असते, माहेरी सासरी दोन्हीकडे.
याद रखना मेरे
अगर वो जैस्मिन
आणि तिचं हे बाळ वैष्णवी माझ्याजवळच असते. हे बघा वैष्णवी, हे बघा झोपते म्हणून हिच्या तोंडामध्ये मी निपल दिलेलं आहे. निपल घेतल्याशिवाय ती झोपत नाही, सवय झाली ना तिला निपलची. आता मी हिला झोपवणार आणि मग बाकीची सगळी कामं करणार. आजीचं आणि नातीचं नातं काय वेगळंच असतं ना, जगा वेगळं.
यार, कैसे बनाते
आपल्या मुलांपेक्षा आपल्या नातवांवरती आपला खूप जीव असतो, हे सगळ्याच आजीला माहिती असेल. असं हे माझं बाळ आहे. वैष्णवीचा जन्म झाला त्या क्षणापासून ती माझ्याजवळच आहे. ही बघा, आत्ता जस्ट झोपली आहे ती. ही बघा, ही बघा, झोपलं बाळ माझं. ती माझ्या मुलीच्या पोटात होती तेव्हापासून मी तिला खूप जपले. जन्मली त्या क्षणी डॉक्टरांनी पहिली माझ्या हातात तिला दिली. तेव्हापासून मी तिच्यावर तिची काळजी खूप घेते आणि तिला खूप छान सांभाळते. आणि आता ती माझ्याकडेच राहणार आहे, कारण मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच असतो. आणि मग मला एकटीला खूप बोर होतं, खूप कंटाळा येतो. माझ्या मुलीला आणि जावयाला मी सांगितलं आहे की कायमस्वरूपी वैष्णवी माझ्याकडेच राहील, मीच तिचा सांभाळ करणार. पुढे जाऊन शाळेचं ॲडमिशन, तुझे काय क्लासेस असतील, कॉलेज वगैरे सगळा तिचा शिक्षणाचा खर्च मी करणार आणि माझ्याकडेच वैष्णवीला मी ठेवणार. कारण मला आता दुसरं माझ्याकडे कोणी नाही आहे, फक्त वैष्णवी आणि आम्ही दोघे असे तिघेच राहू. आणि मुलगी माझी जोपर्यंत ती लहान आहे तोपर्यंत जास्तीत जास्त इकडे येईल, नंतर तिच्या संसारात ती बिझी होईल. आजी नातीचं नातं तुम्हाला तर माहीतच असेल कसं असतं ते. आणि मला एक तासभर म्हटलं तरी वैष्णवीशिवाय करमत नाही, एवढी सवय झाली तिची. आणि तिलाही माझी एक क्षण मला ती सोडत नाही. तिची आई असेल तरी मम्मीच पाहिजे तिला. तिची मम्मा असेल तर मम्मा मम्मा करेल, तिच्याजवळ जाईल, पण जास्तीत जास्त तिला मीच हवी असते. खूप जीव लावते ती. खूप स्वीट आणि क्यूट आहे माझी वैष्णवी. हे बघा बाळ माझं झोपलं.
सकाळी लवकर उठलेली ना, 5:30 वाजता उठलेली, त्याच्यानंतर खेळली आणि आता दूध वगैरे पिऊन सगळं झाले आणि आता छान झोपली. वैष्णवी नाव कसं आहे? छान आहे ना? मी माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलींनी, जावयांनी सगळ्यांनी मिळून वैष्णवी नाव ठेवलं माझ्या नातीचं. खूप गोड आणि क्यूट आहे माझी नात. माझ्या आयडीला सगळे व्हिडिओ तिचे भरपूर म्हणजे खूप प्रमाणात तिचे व्हिडिओ आहेतच, तुम्ही बघितले असतीलच. माझी वैष्णवी किती गोड आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजी नातीचं नातं हे खूप गोड आणि सुंदर असतं, जगापलीकडं म्हटलं तरी चालेल. माझा एकटेपणा दूर केला आहे माझ्या नातीने. तर खूप बोर व्हायचं मला, खूप कंटाळा यायचा. मुलीचं लग्न झालं तेव्हा मिस्टर कामाला गेले की सकाळी गेले की संध्याकाळी यायचे. मी एकटीच घरात, कामं आटपली की काहीच काम नाही. खूप बोर व्हायचं, भूक लागायची नाही, झोप लागायची नाही, खूप कंटाळा यायचा, खूप एकटेपणा जाणवला मला. आणि परमेश्वराने खरंच एक गोड अशी सुंदर छोटीशी बेबी, एक छान म्हणतात ना नाजूक परी आणि घरची छोटी लक्ष्मी माझ्या पदरात टाकली आणि माझा एकटेपणा दूर केला. आणि आता मी खरंच खूप खुश आहे माझ्या वैष्णवीबरोबर. आता मला तिच्याबरोबर खेळून भूक लागते, झोप येते आणि खूप कितीही तिने मला त्रास दिला तरी तिचा कधीच मला राग येत नाही. खूप मी प्रेम करते तिच्यावर, खूप जीव लावते. अशी माझी क्यूट आणि स्वीट वैष्णवी आहे. आता इथून पुढे तिचे खूप व्हिडिओ मी टाकणार आहे आयडीवरती, तुम्ही बघालच. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप चांगली आहे. तुम्ही लोक खूप माझ्यावर प्रेम करतात, माझे व्हिडिओ बघतात, लाईक कमेंट पण करतात आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब पण बरेच आलेत, आत्तापर्यंत खूप आले सबस्क्राईब माझ्या व्हिडिओला. आणि मला एवढं सांगायचं होतं की असंच तुम्ही माझ्यावरती प्रेम करा आणि माझ्या आयडीला तुम्ही म्हणजे माझ्या आयडीला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या, तरच माझी ID पुढे जाईल. आत्ता कुठे माझी ID grow झाली आहे आणि वेगवेगळे ऑप्शन यायला लागलेत. 3 महिन्यानंतर 90 दिवसातच मी माझी ID monetise केलेली आहे. जरा एक प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे पुढचे ऑप्शन आले नव्हते, पण आत्ता माझी ID पुन्हा क्लिअर झाली आहे आणि वेगवेगळे ऑप्शन यायला लागले. तर तुमचाच आशीर्वाद हवा आहे मला, माझ्या यूट्यूब फॅमिलीचा. तर तुम्हा सगळ्यांचा अशीच आशीर्वाद राहू द्या, असंच प्रेम राहू द्या माझ्यावर, माझ्या वैष्णवीवर. तर माझी नात आहे तशीच तुमची पण नात आहे.
आणि तुम्ही माझ्या आयडीला जाऊन सबस्क्राईब करा प्लीज. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला बाय. हाय फ्रेंड्स, ही बघा माझी नात वैष्णवी.
You know, मैं रुबीना जी को बना नहीं सकता।
ही बघा,
इनको बनाने में इतनी क्वालिटीज है कि मुझे बहुत सारे साल लग जाएंगे।
ही बघा.
ऊपर वाले ने बहुत फुर्सत से बनाया है।
इसने गोबर ही बनाना है और मुझे गोबर जस्टिफाई करना पड़ेगा। Why does the gobar look like me?
Vaishnavi ती बघा झोपली आहे.
बात बताओ तुम दोनों लड़कियां, क्या तुम दोनों को ज्यादा बुरी एक्टिंग इन दोनों में किसकी लगती है रे?
1 वर्षाची आहे.
अरे खुश रहो।
14 तारखेला 1 वर्ष झालं. त्याच दिवशी तिचं बारसं आणि बड्डे एकाच दिवशी केला.
अभिषेक, राहुल को तो तू कुछ भी बोल के रोक लेता था, अगर जैस्मीन को कुछ भी बोला तो याद रखना मेरे बगल का काउंटर खाली हो जाएगा।
माझी मुलगी सासरी असते, येऊन जाऊन असते, माहेरी सासरी दोन्हीकडे.
अगर वो जैस्मिन को कुछ बोला, जैस्मिन ने अपना चौथा गियर डाला और अपनी असली आवाज निकाली
आणि तिचं हे वैष्णवी माझ्याजवळच असते. हे बघा वैष्णवी, हे बघा झोपते म्हणून हिच्या तोंडामध्ये मी निपल दिलेलं आहे. निपल घेतल्याशिवाय ती झोपत नाही, सवय झाली ना तिला निपलची.
तो तेरे कानों से खून निकल आएगा।
आता मी हिला झोपवणार आणि मग बाकीची सगळी कामं करणार.
ऐसी की तैसी हो जाएगी तुम्हारी।
आजीचं आणि नातीचं नातं काय वेगळंच असतं ना, जगा वेगळं.
यार कैसे बनाते थे लोग केक यार?
आपल्या मुलांपेक्षा आपल्या नातवांवरती आपला खूप जीव असतो, हे सगळ्याच आजीला माहिती असेल.
नहीं है मुझ में
असंच हे माझं बाळ आहे.